आपल्या पक्षाच्या वतीनं आपण निवेदन देत आहे, काय सांगणार दोन शब्द?
रक्षाबंधनच्या दिवशी जो अवकाळी पाऊस पडला आणि ढगफुटी झाली, त्या ढगफुटीमध्ये पांढरदेव, एकलारा, अंबाशी आणि जवळ मंगरुळ नवघरे जवळचे जेवढाही जो क्षेत्र होतं वरखेड, तिथलं शेतकऱ्यांचं प्रचंड नुकसान झालेलं आहे. हे नुकसान फक्त या पिकापुरतं नाही आहे, तर ते आयुष्यभरासाठी झालेलं आहे. कारण की जमिनीचा जो थर होता वरचा, तो थरचा अख्खाचा थर ओरबडला गेलेला आहे पाण्या पावसामुळे. आणि आमची सरकारला हीच विनंती आहे की शेतकऱ्यां शेतकरी आधीच हुमणी अळीमुळे हवालदिल झालेले आहे आणि आता या नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यासमोर एवढा मोठा प्रश्न आलेला आहे, उभा राहिलेला आहे की आता पुढे काय. तर ही गंभीर परिस्थिती लक्षात घेऊन लवकरात लवकर पंचनामे करून या आपत्तीग्रस्त शेतकऱ्यांना लवकरात लवकर आणि तात्काळ मदत सरकारने करावी, यासाठी आज आम्ही तहसीलदारांना निवेदन द्यायसाठी आलेलो आहोत.
साहेब, यावर आपली काय प्रतिक्रिया?
सदर प्रकरण निवेदनाच्या अनुषंगाने नियमानुसार कारवाईसाठी पंचनामे करण्याची कारवाई सुरू करण्यात येत आहे.